मी vikas kale, Aditya सीडचा प्रतिनिधी. आज मला असं समजलं की बाबा आपल्या शेतामध्ये Aditya सीडची 335 हे वाण लागवड केलेलं आहे, तर ते पाहण्यासाठी मी आलेलो आहे. तर ह्या शेतकऱ्यांनी की मागच्या वर्षी या दादांनी आपलं Aditya सीडचं 335 हे वाण एक बॅग लावली होती आणि त्यांना मागच्या वर्षी 15 क्विंटलचं उत्पन्न मिळालं. तर त्या अनुभवांतून त्यांनी आपलं Aditya सीडचं 335 हे वाण 3 एकर क्षेत्रामध्ये लागवड केलेलं आहे. तर थोडक्यात त्यांचा आपण परिचय जाणून घेऊ आणि त्यांना ह्या व्हरायटीबद्दल काय वाटलं तर ते त्यांच्या तोंडातून आपण ऐकून घेऊ. समोर
मी शेतकरी शेख इब्राहिम शेख आझम, राहणार देवदयफळ, तालुका धारूर, जिल्हा बीड. मी 335 Aditya सीडचं बियाणे लावलेलं आहे.
Aditya सीडचं
गेल्या वर्षी लावलं होतं एक बॅग, मला एकरी 15 क्विंटलचा उतारा आला. यावर्षी मी 3 एकर 30 सीडचं लावलेलं आहे.
तर तुम्ही 3 एकर समजा मागच्या वर्षी तुम्ही एक पॅकेट लावलं होतं समजा आपलं Aditya सीडचं 335 हे वाण, तर तुम्ही त्याचं तुम्हाला 15 क्विंटलचं एकर ॲव्हरेज आलं, तर तुम्ही या वर्षी आपल्या 3 एकर क्षेत्रावर लागवड केली, बरोबर आहे?
लावलं. हा, बरोबर आहे.
तर तुम्हाला ह्या वर्षी तुम्हाला ह्या व्हरायटीबद्दल काय खासियत वाटली तुम्हाला?
मला हे चांगलं वाटलं. ह्याच्यावर अटॅक नाही येत नाही, पिवळापणा ते थायरो रोग पण येत नाही, याला हा ते येत नाही.
हा येलो मोजाक जे नावाचा व्हायरस आहे, पिवळा जे पडतोय तर ते आपल्या वाणावर कमी प्रमाणात आहे असं शेतकऱ्याचं म्हणणं आहे.
कमी आहे. हा.
तर तुम्हाला यावर्षी किती अपेक्षित उत्पन्न आहे? तुम्ही प्लॉट पाहू शकता पाठीमागे आपला फार्मरचा. या वर्षी तुम्हाला समजा Aditya सीडच्या 335 जे वाण लागवड केलंय तर तुम्हाला यावर्षी म्हणजे 2024 चालू हंगामामध्ये तुम्हाला या एकर किती उत्पन्न अपेक्षित आहे यावर्षी?
यावर्षी मला कमीत कमी एकरी 17 ते 15-16 क्विंटल उतार येईन असा माझ्या अपेक्षा आहे.
आणि या तुम्हाला समजा हे इतर शेतकऱ्याला तुम्ही संदेश काय द्याल?
मी समजा शेतकऱ्याला हेच आव्हान करतो की समजा शेतकऱ्यांनी ही वाण लावावी.
Aditya सीडचं 335 वाण हे
Aditya सीडचं 335 ही वाण लावावी.
सर्व शेतकरी बांधवांनी लावा आणि उत्पन्नासाठी असन, किडीसाठी असन, एकदम बेटर वाण आहे.
उत्पन्न त्याला फिटर वाण आहे.
आणि यांच्या अनुभवातून यांनी 3 एकर क्षेत्रावर लागवड केलेला आहे. आणि तुम्हाला समजा ही बॅग मिळत होती का?
नव्हती बॅग मिळत. मी दुकानदाराला गेल्या वर्षी म्हणलं, काय बी करा साहेब, मला एक बॅग आणून द्या, दुकानातून कशी बी आणून द्या हे कंपनी.
शेतकऱ्याचं असं म्हणणं आहे की Aditya सीडचं 335 वाण हे मार्केटमध्ये दुकानदाराला रिक्वेस्ट केली की आम्हाला Aditya सीडचं 335 हे वाणच पाहिजे असा आग्रह धरला आणि त्यांनी त्या 3 एकरवरती आपलं Aditya सीडचं 335 वाण हे लागवड केलं आहे. त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद करतो. नमस्कार.